नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की देवाऱ्यामध्ये पंचदेवी देवता असणे किती अनिवार्य आहे. देवाऱ्यात या पाच देवी देवतांच्या मूर्ती नसतील तर देवपूजेचं फळ तर मिळतच नाही, पण घरात सुख समृद्धी यामध्ये सुद्धा कमतरता येऊ लागते, अडचणी येऊ लागतात. म्हणून देवाऱ्यात पंचदेवी देवता असायलाच पाहिजे. मग ते पंचदेवी देवता कोण आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, शास्त्रानुसार पाच प्रमुख देव मानले गेले आहेत. त्यांना देवाऱ्यात स्थान दिल्यामुळे आपल्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. हिंदू शास्त्रात पाच देवी देवतांची पूजा करण्याची मान्यता आहे. आपले शरीर हे पाच तत्वापासून, पंचतत्वापासून तयार झालेले आहे. या पाच तत्वात देवी देवता विद्यमान आहेत. या देवी देवतांचं त्यात वास्तव्य आहे. तर ते देवी देवता कोणकोणते आहेत बघा. गणपतीला जलतत्व मानले गेले आहे, त्यामुळे गणपतीचा वास पाण्यात आहे असे मानण्यात आलेले आहे. श्री विष्णू हे वायू तत्वाचे आहेत, महादेव पृथ्वी तत्वाचे आहेत, लक्ष्मी हे अग्नितत्वाचे आहे आणि सूर्य भगवान हे आकाश तत्व मानले गेले आहेत. मनुष्याला जीवनात जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, म्हणून प्रथम गणपतीची पूजा केली जाते आणि गणपती भगवान यांना प्रथम पूजेचा मान आहे, म्हणूनच त्यांना प्रथमेश म्हणून ओळखलं जातं. वायू साक्षात विष्णू तत्वाशी संबंधित आहे. महादेव पृथ्वी तत्व, लक्ष्मीचे अग्नितत्व, तसेच सूर्य भगवान आकाश तत्वाशी निगडीत आहेत. तसेच सूर्य भगवान आकाश तत्वाचे देवता आहेत. हे सर्व तत्व आपल्या शरीरात आहेत, त्यामुळे या पाच देवीदेवतांची पूजा आपल्या देवाऱ्यात अवश्य झाली पाहिजे. यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, धनसंपदा प्राप्त होते. म्हणून देवाऱ्यात या पाच देवी देवता असणे अनिवार्य आहे. तर आपणास समजले असेल की पंचदेवी देवता कोण आहेत. पंचदेवी देवता पंचदेवी देवता देवाऱ्यात ठेवल्यामुळे आपणास कोणकोणते लाभ होतात याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, देवघरामध्ये कोणत्याही देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो ही खंडित नसावी, कारण खंडित मूर्ती आपल्यावर व आपल्या परिवारावर खूप नकारात्मक प्रभाव पाडत असते. तर देवाऱ्यात कोणती मूर्ती ठेवल्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते व धनलाभसुद्धा होत असतो, हे आपण पाहूयात. सर्वप्रथम गणपतीपासून सुरुवात करूयात. गणपतीला प्रथम पूजेचा मान आहे. देवाऱ्यात गणपतीची मूर्ती ठेवणे अनिवार्य आहे. गणपतीची मूर्ती देवाऱ्यात ठेवल्यामुळे घरामध्ये कोणतेही विघ्न येत नाही, कारण हे विघ्नहर्ता आहेत.
पण देवाऱ्यात गणपतीची विषम संख्येत मूर्ती ठेवू नका, हे शुभ मानले जात नाही. गणपतीची देवाऱ्यात 2 मूर्ती ठेवू शकता, पण गणपतीची उभी फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवणे मात्र योग्य नाही. दुसरी मूर्ती आहे सूर्यभगवान. तर मंडळी, पृथ्वीवरील सर्वांना दिसणारे साक्षात देव म्हणजे सूर्यदेव आहेत. यांचे आपण नित्य दर्शन केल्यामुळे अनेक पापाचा नाश होतो व सूर्याला जल अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुखाची प्राप्ती होऊ लागते. सूर्याची प्रतिमा देवाऱ्यात ठेवणे खूप शुभ मानले जाते व याचे खूप फायदेसुद्धा आहेत. व्यक्तीचे सर्व कष्टातून सुटका होते. सूर्याची पूजा केल्यामुळे व्यक्ती निडर व बलवान होतो व यामुळे मनुष्य परोपकारी बनतो व समाजात मान सन्मान सुद्धा वाढत असतो. जो कोणी रोज सूर्याची पूजा करेल तो बुद्धिवान, विद्वान व मधुरभाषी बनेल. सूर्यपूजा नित्य केल्यामुळे मनातील अहंकार, क्रोध, लोभ व कपट याचा मनामधून नाश होतो. म्हणून उगत्या सूर्याची किंवा सूर्याच्या प्रतिमेची देवाऱ्यात पूजा केलीच पाहिजे. पुढची मूर्ती आहे शिवलिंग. तर मंडळी, शिवलिंगाची पूजा घरामध्ये करणे खूप लाभकारी मानले जाते. देवादिदेव महादेवांचे शिवलिंग देवाऱ्यामध्ये ठेवल्यामुळे महादेव मनोवांछित फल प्रदान करत असतात. प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग असतेच, पण हे उपाय करून बघा, महादेव मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर मंडळी, दर सोमवारी महादेवावर कच्च्या दुधामध्ये साखर टाकून ते महादेवाला अर्पण करा. यामुळे तुमची सर्व कामे सुरळीत होतील. सोमवारी महादेवाला बेलपत्र अर्पण केल्यामुळे भाग्य उदयात येणाऱ्या बाधा दूर होतात. देवाऱ्यात स्थापन केलेल्या शिवलिंगावर पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून ते शिवलिंगाला अर्पण केल्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण तो भोळा शंकर साधं जल अर्पण केलं तरी सुद्धा प्रसन्न होतो. म्हणून देवाऱ्यात शिवलिंग स्थापन करणे खूप शुभ मानले जाते, ते स्थापन केलेच पाहिजे. पुढची मूर्ती आहे पार्वतीची. तर मंडळी, आदिशक्ती पार्वतीची मूर्ती किंवा फोटो देवाऱ्यात अवश्य स्थापन केलीच पाहिजे. संपूर्ण जग या शक्तिरूपी पार्वतीत सामावलेलं आहे. शिवशक्तीशिवाय म्हणजे पार्वतीशिवाय अपूर्ण आहेत. महादेवाचा आशीर्वाद मिळावा असं वाटत असेल तर देवाऱ्यात पार्वतीची पूजा केलीच पाहिजे. मग ती अन्नपूर्णा असो, अंबाबाई असो किंवा दुर्गा माता असो. पण दुर्गा माताची फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवत असाल तर एक काळजी घेतली पाहिजे.
की दुर्गा माता क्रोधी अवस्थेत नसावी. ती सिंहावर विराजमान आहे, त्या सिंहाचं मुखसुद्धा हे उघडे नसावे, ते बंद असावे. दुर्गा माता क्रोधी अवस्थेत असेल तर त्याचा वाईट परिणाम आपल्यावर पडत असतो व शांत स्वभाव असणारी माता याचा आपल्यावर सकारात्मक प्रभाव पडत असतो. यामुळे सिंहावर बसलेली माता ही एक शांत अवस्थेत असली पाहिजे. पुढची मूर्ती आहे कुलदैवताची किंवा कुलदेवीची. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये कुलदैवत व कुलदेवीची पूजा अवश्य केलीच पाहिजे. सर्व देवी देवतांचे मूर्ती एकीकडे व कुलदेवीची पूजा करणे एकीकडे असे असते. घरामध्ये कुलदेवाची पूजा अर्चना केल्यामुळे घरातील लोकांच्या प्रगतीचे मार्ग उघडतात. घरामध्ये कुलदेवताचा आशीर्वाद प्राप्त करणे गरजेचे आहे. आपल्या घराची व घरातील लोकांची कुलदैवत रक्षा करत असतात. कुलदेवताचा आशीर्वादाशिवाय आपले पानही हालत नाही. कुलदेवताची घरामध्ये रोज पूजा आराधना केलीच पाहिजे. तर मंडळी, सर्वांनाच वाटतं की घरामध्ये एखाद्या वेळेस पैसा कमी जास्त असेल तर चालेल, पण घरामध्ये सुख शांती व एकता कुटुंबामध्ये कायम राहिली पाहिजे. कुटुंबात एकता, स्नेह व प्रेम असावं अशी सर्वांनाच इच्छा असते. यासाठी शिवपरिवार म्हणजे महादेव, पार्वती, गणपती व कार्तिक स्वामी यांचा फोटो देवाऱ्यात अवश्य स्थापन केला पाहिजे. यामुळे घरात एकता, स्नेह वाढत असते. तर मंडळी, आपण देवाऱ्यामध्ये माता लक्ष्मीला तर स्थापन करतोच, यात काहीच शंका नाही. असं कोणाचं मंदिर नसेल की त्यात माता लक्ष्मीची मूर्ती नाही. असा कोण आहे की त्याला लक्ष्मीचा आशीर्वाद नको आहे? सर्वजण आपल्या देवाऱ्यात लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीला तर अवश्य स्थापन करतातच, पण तिचं मन ज्यांच्याशिवाय कोठेही रमत नाही त्या भगवान विष्णूला मात्र देवाऱ्यात ठेवायला विसरतात. तर मंडळी, लक्ष्मी अशा घरी निवास करते, अशा घरी स्थिर होते व अशा घरी बरकत देते की ज्या घरामध्ये भक्तिभावाने तिच्या पती परमेश्वराची पूजा केली जाते. आपले धर्मग्रंथ सुद्धा सांगत असतात की पतीशिवाय पत्नीची पूजा अपूर्ण आहे. म्हणून लक्ष्मी अशा लोकांवर प्रसन्न होते की जिथे तिच्या पतीची पूजा केली जाते. यासाठी लक्ष्मी नारायण यांची फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात असणे अनिवार्य आहे. लक्ष्मी नारायणाची अशा प्रकारची नारायण शेषनागाच्या शय्येवर निद्रस्त आहेत व माता लक्ष्मी त्यांच्या चरणकमलाची सेवा करीत आहेत. ही फोटो किंवा मूर्ती तुम्ही देवाऱ्यात ठेवलात तर घरामध्ये कधीही पती पत्नीमध्ये कलह होत नाहीत, मतभेद होत नाहीत. यामुळे लक्ष्मी नारायणाचा फोटो किंवा मूर्ती घरात ठेवणे खूप आवश्यक आहे. किंवा विष्णू अवताराची सुद्धा मूर्ती तुम्ही देवाऱ्यात ठेवू शकता, पण लक्ष्मी नारायणाची उभी फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात कधीही ठेवू नका. याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडत असतो. तर मंडळी, घरात लक्ष्मी म्हणजे पैसा.
घरात लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती उभी ठेवल्यामुळे घरातील पैसा उभा उभाच बाहेर जाईल. यामुळे लक्ष्मीची कमळामध्ये बसलेली विराजमान असलेली फोटो किंवा मूर्ती घरामध्ये ठेवली पाहिजे. तर मंडळी, या झाल्या पंचदेवी देवतांच्या फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवणे अनिवार्य आहे. या व्यतिरिक्त अजून कुठल्या देवी देवतांच्या फोटो असतात त्यासुद्धा देवाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्यावर खूप चांगला प्रभाव पडत असतो, सकारात्मक प्रभाव पडत असतो. त्या मूर्त्या कुठल्या आहेत ते पाहूयात. पहिली मूर्ती आहे बाळगोपाळ. घरामध्ये बाळगोपाळाची मूर्तीसुद्धा ठेवली पाहिजे, यामुळे वंशवृद्धी होत असते. तसेच शालिग्रामसुद्धा देवाऱ्यात ठेवणे आवश्यक आहे, हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. वरील सर्व मूर्ती देवाऱ्यात ठेवणे अनिवार्य आहे. या मूर्तीशिवाय ना देवघर परिपूर्ण मानलं जातं ना आपली पूजा परिपूर्ण मानली जाते. या व्यतिरिक्त देवाऱ्यात कासव, घंटी, शंखसुद्धा ठेवले पाहिजे. जर आपण कुठल्या देवी देवतांना मानत असतो, आपली त्यांच्यावर विशेष श्रद्धा आहे, त्या मूर्तीसुद्धा देवाऱ्यात आपण ठेवू शकतो. तर मंडळी, आपण या व्हिडिओत पंचदेवी देवतांच्या फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवणे अनिवार्य आहे. या व्यतिरिक्त अजून कुठल्या देवी देवतांच्या फोटो आपण देवाऱ्यात ठेवाव्या ही सुद्धा माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कुठलीही शंका असेल तर कमेंट करा व व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.